बाबासाहेब म्हणजे गोडातील साखर आणि अन्नातील मीठ. रावांचे नाव घेते, ऐका सगळ्यांनी नीट. दीक्षाभूमीवर बाबासाहेबांनी केले धर्मांतर. रावांचे नाव घेते, ठेवून सर्वांचा आदर. अन्यायावर मात करते बाबासाहेबांची लेखणी. रावांचं नाव घेते, ऐका ग साऱ्या जणी. लेक मी बाबासाहेबांची, उपासिका गौतम बुद्धांची. रावांचं नाव घेते, सून मी या घरची. चौदा एप्रिल सण आमचा. रावांचं नाव घेते, मान ठेवून सर्वांचा. महूच्या मातीमध्ये भीमरत्न जन्मला. रावांमुळे सौभाग्याचा मान मला मिळाला. बाबासाहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभी होती रमाई. रावांचे नाव घेते, मी त्यांची आई. रंग न जाणती जात नि भाषा, रंग न जाणती जात नि भाषा, रावांच्या प्रेमाची चढली मला नशा. कायद्याची निर्मिती बाबासाहेबांनी केली. रा.